नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अल्पवयीन मुलीचं अपहरण करून 5 दिवस नराधमाने केले अत्याचार. पत्नी माहेरी गेल्याची संधी साधत अल्पवयीन मुलीचं अपहरण करत घरात कोंडून 5 दिवस अत्याचार करणाऱ्या नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. अतुल रामदास बर्डे, राहणार मांडवे बुद्रुक, संगमनेर असं पोलिसांनी अटक केलेल्या नराधमाचं नाव आहे. अतुल बर्डे यांची पत्नी दोन मुलांना घेऊन माहेरी गेले होते. वासनांद बर्डे यांनी आमिष दाखवत अल्पवयीन मुलीचे 25 जानेवारीच्या रात्री अपहरण केलं. घरात डांबून ठेवत सलग 5 दिवस तिच्यावर अत्याचार केला. दरम्यानच्या काळात मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार कुटुंबियांनी पोलिसात दिली. घारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी मुलीच्या शोधासाठी पथकं रवाना केले. मात्र शोधूनही ती सापडत नव्हती. तिच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या घरात अल्पवयीन मुलीस डांबून ठेवल्याची माहिती पोलिसांना 30 जानेवारीला मिळाली. लागलीच पोलिसांनी तिकडे धाव घेत तिची सुटका केली. अपहरण करत तिच्यावर अत्याचार करणाऱ्या बर्डे यास पोलिसांनी ताब्यात घेतलं. पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर तिच्यावर अत्याचार झाल्याचं उघड झालं. त्यानुसार पोस्को कलमान्वये गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली. अटकेतील अतुल बर्डे यास न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याला 2 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलीस उपनिरीक्षक सुरेश टकले अधिक तपास करतायत.